आता बघूया टॉप 25 घडामोडी. सरकारकडून 3 कोटींचा धनादेश आणि स्मृतिचिन्ह देत दिव्या देशमुखचा सन्मान. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दिव्या देशमुखचा सन्मान. कुटुंबियांची सुद्धा सोहळ्यासाठी उपस्थिती. नागपूरमध्ये ग्रँडमास्टर divya deshmukh हिचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. सोहळ्याला क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांची उपस्थिती. भव्य असा हार घालत divya deshmukh हिचा सन्मान. रोहिणी खडसेंनी sharad pawar यांची भेट घेतली. रेव पार्टीच्या प्रकरणी पती प्रांजल खेवलकर यांना अटक झाल्याच्या प्रकरणी रोहिणी खडसे यांनी पुण्यामधल्या गोविंदबाग या निवासस्थानी जाऊन sharad pawar यांची भेट घेतली आहे. चारकोपच्या राजाचं उत्साहामध्ये विसर्जन. मिरवणुकीमध्ये सुनील प्रभू, विनायक राऊत आणि विलास पोतनीस हे सहभागी. जळगावच्या यावलमधील पाल इथे गुलाबराव पाटील यांच्या हस्ते satpuda jungle safari चं उद्घाटन. जंगल सफारीमुळे स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, गुलाबराव पाटील यांची प्रतिक्रिया. पुण्यामधल्या मुकुंदनगर भागामध्ये अनधिकृत दर्ग्यांच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाजाचं आंदोलन. दर्ग्याजवळ मोठा पोलीस बंदोबस्त. यानंतर मुस्लिम समाजही रस्त्यावर. बेस्टचे कंत्राटी कर्मचारी संपावरती ठाम. कमी मासिक वेतनामध्ये अधिकचं काम, महिला कर्मचाऱ्यांना असुरक्षित वातावरण या सगळ्याच्या विरोधामध्ये मतदान घेऊन कर्मचाऱ्यांचा संप. 8 ऑगस्टला पुढची दिशा. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठीचे प्रीकास्ट गोदाम वादाच्या भोवऱ्यात. आदिवासी हिस्सेदारांच्या जमिनीचे जबरदस्तीने घेतल्याचा आरोप आहे. चौकशीची मागणी. सातारा जिल्ह्यासह महाबळेश्वर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर काहीसा मंदावला. कोयना धरणाचे सर्व दरवाजे आणि पायथा विद्युत गृह सुद्धा बंद. कोयना धरणामध्ये सध्या 87% इतका पाणीसाठा. महादेव मुंडे हत्येपूर्वी ज्या दुचाकीवरून गेले होते ती दुचाकी पोलिसांनी ताब्यात घेतली. आरोपी अद्यापही फरार आहेत. नाशिकच्या इगतपुरीजवळ कामायनी एक्सप्रेसच्या इंजिनाला आग लागली आहे. सुदैवानं आगीवरती वेळीच नियंत्रण मिळवलं गेलं आणि त्यामुळे दुर्घटना टळली आहे. मात्र प्रवाशांचा खोळंबा झाला. हिंगोली नांदेड महामार्गावरती पोलीस चौकीजवळ अज्ञात व्यक्तींकडून बनावट चलान वसुली. वाहन चालकाने हा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड केल्याच्या नंतर संबंधित व्यक्तीनं पळ काढला. कारवाईची मागणी. बातमी लावल्याच्या रागामधून 5 ते 6 जणांच्या टोळक्याकडून पत्रकारांवरती कोयत्यानं हल्ला. अकोल्यामधल्या जनता भाजी बाजारामधली ही घटना आहे. जखमींवरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जालन्यामध्ये दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून मित्राच्या डोक्यामध्ये खुपसला चाकू. जखमी तरुणावरती उपचार सुरू आहेत. कृष्णा नदीमध्ये सापडलेल्या मृतदेहावरती पत्नी समजून अंत्यसंस्कार केले. 2 दिवसांनी पत्नी जिवंत घरी आली. कोल्हापूरच्या उदगावमधला धक्कादायक प्रकार. पत्नी समजून दुसऱ्याच महिलेच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार केले गेले. महाराष्ट्रामधील इंजिनियर तरुणांकडून तमिळनाडूमधल्या एकाची digital arrest करून जवळपास 2.5 कोटी रुपयांची फसवणूक. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी दोघांना अटक केली आहे.